नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील सुपे या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक दहा एप्रिल रोजी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, त्याचबरोबर मैदान कशा पद्धतीने तयार करण्यात आले, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते दादा, आपलं नाव काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्कार, शांताराम चांदगुडे.
किती तारखेला मैदान संपन्न होतं आहे आणि कुठं होणार आहे मैदान?
आपलं मैदान सुपे या ठिकाणी, सुप्यापासून उंडवडी, सुपा उंडवडी रोडला सुप्यापासून साधारण दोन किलोमीटर पुढं आल्यानंतर चिंच नगरेमाळा या ठिकाणी लेफ्ट साईडला आपलं या ठिकाणी मैदानाचं आयोजन आपण केलेलं आहे.
कित
छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त येत्या दहा तारखेला आपण मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
बरं बरं. आणि मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाच्या परवानगी पूर्णपणे सगळी झालेली आहे.
बरं बरं. मागच्या वेळेस पण एक फाटी तयार करण्यात होती आलेली होती, बऱ्याच बैलगाडी मालकांचे फोन आलेले आहेत की बाबा नक्की फाटी कुठली, ही नवीन फाटी का?
मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की ही फाटी नवीन आहे. जी जुनी फाटी होती ती जुनी फाटी आपल्याला नाही आहे आणि पाठीमागच्या काळात आम्ही ते नवीन तिथं शेजारीच नवीन फाटी तयार केली होती, पण ती तालुका कमिटीला ज्यावेळेस पाहायला बोलवलं त्यावेळेस तालुका कमिटीने आम्हाला असं निदर्शनास आणून दिलं की ती फाटी पा पाळण्यायोग्य नाही आहे. त्यामुळे तालुका कमिटीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे नवीन मैदान तयार केलेलं आहे.
एकदम व्यवस्थित मैदान तयार करण्यात आले.
हो,
बरं, आता मैदान आदत आहे का ओपन आहे?
आजच आहे.
बरं, काय सांगाल मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे एक लाख एक अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय पारितोषिक आहे एकाहत्तर हजार, तृतीय पारितोषिक एकावन्न हजार, चतुर्थ पारितोषिक एक्केचाळीस हजार, पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक एकतीस हजार, सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक आहे पंचवीस हजार आणि सातव्या क्रमांकाचं पारितोषिक आहे पंधरा हजार आणि मानाच्या दोन डाली.
आत्तापर्यंत किती नोंद झाली गाड्यांची?
आतापर्यंत साधारण पन्नास प्लस गाड्यांची नोंद झाली.
बरं, आणि प्रवेश फी किती?
नऊशे नव्याण्णव रुपये.
त्याचबरोबर सेमीफायनलला दोन नंबरला उतरणाऱ्या बा गाड्यांना काय बक्षीस आहे का?
सेमीफायनलला दोन नंबरला उतरणार प्रत्येक गाडी दोन हजार रुपये आणि मानाचे दोन डाली देणार आहे.
बरं, आणि एक ते सात नंबरच्या क्रमांकाला काय बक्षीस आणि ढाली आहेत का?
बक्षीस आणि मानाचे दोन डाली आहे.
दोन ढाली आहेत. त्याचबरोबर आता दादा, हे कितवं पर्व आहे तुमचं?
हे बंदीच्या का काळानंतर तिसरं पर्व आहे आपलं.
तिसरं पर्व आहे.
हो,
बरं बरं. काय सांगाल, कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतोय का? बैल मालकांचे फोन वगैरे येतात का?
बैल मालकांचे फोन भरपूर येत आहेत, परंतु मधल्या काळात फक्त थोडंसं मिसगाईड झालं होतं की फाटीच्या बाबतीत, तेही आपल्या माध्यमातून आवाहन करतोय की बाबा ही नवीन फाटी आहे, बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त आपला सहभाग नोंदवावा. आणि
ऑ ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी माल चालक मालकांना काय आव्हान करताल?
बैलगाडी अ, मालकांना एवढीच विनंती आहे की आपण ऑनलाईन नोंदी आपल्या लवकरात लवकर करून अ, यात्रा आपलं अ, या कमिटीला सहकार्य करा. मैदान अ, हे संपन्न होत असताना मैदानाची उपलब्धता करून आपल्याला दिलेली आहे ते अ, अ, हमीदभाई डपेदार आणि नगरे बंधू यांनी, त्यांचं अ, आम्ही कमिटीच्या वतीने हार्दिक असं आभार मानतो. आणि मैदान संपन्न होण्यासाठी दोन गोष्टींची आवश्यकता असते, मैदानाबरोबरच बक्षीसदात्यांची आवश्यकता असते. तर आम्हाला जे बक्षीस दिलेलं आहे पहिल्या पर क्रमांकापासून ते शेवटच्या क्रमांकापर्यंत आणि क्वार्टर फायनलच्या म, जे बक्षीस ठेवले आहे त्याच्यासाठी सर्व बक्षीसदात्यांचं आणि जे विशेष सहकार्य ज्यांनी ज्यांनी आम्हाला केलेलं आहे सर्वांचं अ, छत्रपती संभाजी महाराज यां जयंतीनिमित्त उत्सव समिती या सर्वांच्या वतीने मी आभार मानतो.
नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. संदीप चांदगुडे.
काय सांगाल, मैदानाची जोरदार तयारी सुरू आहे, कुठं मैदान संपन्न होणार आहे, एक्झॅक्ट लोकेशन काय आहे?
अं, सुप्यापासून उंडवडी रोडला एक दोन अडीच किलोमीटरवर अं, नगरी नगरीमाळा म्हणून अं, हे
बरं, किती दिवसापासून काम चाललंय फाटीचं?
तिथनं अं, एक आठ दिवस झालं.
बरं, आपण वळूयात आता मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे मैदानात?
म्हणजे नब निबारे मैदान.
निबार मैदान, कट्टाचं मैदान आहे.
हां.
बरं, आणि एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
अं, दहा फाटे आहेत.
दहा फाट्या आहेत. फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
पंधरा फूट.
बरं, आदतचं मैदान आहे त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
पल्ला आठशे फूट ठेवला आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
दहा गट.
त्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हा, पट्टीची व्यवस्था केली ना.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
साधारण नऊशे फूट आहे.
बरं, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय आहे का?
नाही नाही, बिलकुल नाही.
बरं,
फक्त एक कोपऱ्यात विहीर आहे, तिथं आम्ही टेलर सोडणार आहे.
हां, म्हणजे ते मैदानापासून लांब आहे, त्या सुरक्षेच्या दृष्टीने तिथं आपले सगळी काळजी घेतली जाईल.
हं, लांब आहे. हं. हां हां.
बरं, आता या मैदानात आल्यानंतरनं जे ग बैलगाडी मालक आहेत त्यांना निवाऱ्यासाठी मुबलक जागा उपलब्ध आहे का?
भरपूर जागा आहे.
बरं, जे स्टॉल लावणार आहेत, हॉटेल चालक आहेत, त्यांनी कुठं स्टॉल लावावेत?
बॅरिकेडच्या दोन्ही बाजूला लावायचं, समोर काही लावून लावून नाही देणार आम्ही.
बरं, नि बरं, काय आव्हान करताल आता सध्या कसा प्रतिसाद मिळतोय महाराष्ट्रातून ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये दादा?
आत्तापर्यंत पन्नास गाडी साधारण झालेली आहे नोंदणी.
बरं बरं, ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
आज भरपूर मोठ्या संख्येने ऑनलाईन नोंदणी करावी एवढीच अपेक्षा आहे.
बरं, एवढं चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव काय दादा?
नमस्ते दादा. माझं नाव शशिकांत चांदगुडे.
दादा, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हे मैदान अ, त्यांच्या नियमाखाली संपूर्ण पार पडेल.
बरं, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडे.
हं.
तर या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण भूमिका बजावणार आहे?
निकाली पंच म्हणून अ, बारामती तालुका कमिटी आणि आमच्या गावचे जुने जाणते बैलगाडा मालक आणि जे माहिती आहे ज्यांना, असे चार दोन त्यांच्या मदतीला पंच राहतील.
बरं, या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव निकालात पुढं असेल त्या अवयवावरती निकाल देण्यात येईल.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
ती गाडी बादच केली जाईल.
अं, त्यानंतर ड्रायव्हरवरती काय कारवाई केली जाईल?
आणि कमिटीच्या नियमानुसार जे काय असेल नियम तो कमिटी कारवाई करेल त्या ड्रायव्हरवर.
बरं, ते, त्याला ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
तीन गटाचा कालावधी असेल त्याच्यासाठी.
त्याचबरोबर अं, खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस अं, किती गट थांबू शकतात?
एका वेळेस दहा गट आरामात थांबू शकतात खाली.
हां, आणि एका वेळेस खाली किती गट जाणार आहे सुट्टीसाठी?
एका वेळेस दहा गट जाणार.
त्यांना टाईम लिमिट असेल का?
टाईम लिमिट असेल त्यांना सात मिनिटाचं.
बजेट सिस्टीम आहे का या मैदानात?
बजेट सिस्टीम देखील आहे.
त्याचबरोबर दादा, आदतचं मैदान आहे आणि आदत बैलाचं ऑब्जेक्शन घेतलं तर त्याला काय नियमावली असेल?
आदत बैलाचं ज्यावेळेस आपण नंबर टाकणार त्यावेळेस दात चेक करूनच आपण नंबर टाकणार आहे.
हां,
आणि जरी तसं काही निदर्शनात आलं नंतर जरी कोणाचं ऑब्जेक्शन आलं तरी आपण तो गाडी मालक आणि पंच कमिटी जाऊन ते चेक करतील, ती गाडी बाद केली जाईल.
गाडी बाद केली जाईल. बरं, तरी अ, त्यातल्या त्यात जरी ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर त्याला पण किती कालावधी?
तीन गटाचाच कालावधी राहील त्याच्यासाठी पण.
तीन गटाचा कालावधी. डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी?
डबल बैल पळाला तर त्या त्याच्यासाठी दिवसभराचा कालावधी राहील.
बरं,
फक्त गाडी मालकाने येताना त्या गोष्टीचा पुरावा घेऊन यावा, तर ऑब्जेक्शन सक्सेस केलं जाईल, ती गाडी बाद दिली जाईल.
तर ऑब्जेक्शन सक्सेसफुल गेलं. बरं, आणि अ, गटाला समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय हे असेल?
गटाला समान गाडी उतरली तर त्या गाडीला चाल देण्यात येईल आणि सेमी फायनलला जर सामना झाला तर त्या गाडीचं दोन्ही गाडी मालकांनी संगनमत करावं, नाही संगनमत झालं तर त्यांच्यात चिठ्ठ्या उडवल्या जातील.
बरं, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे,
अ, तिथं कशी नियमावली असेल?
जी कमिटीच्या नियमानुसार आहे त्या पद्धतीने राहील.
तिथं खाली झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडापंच म्हणून कालिदासप्पा घाटे राहतील, समालोचक प्रवीण घाटे, मयूर तळेकर राहतील, नंबर टेकर झांबरे राहतील.
हां हां. त्याचबरोबर य- खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे का?
सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे, दोन कॅमेरे आहेत पुढे.
निकाल रेषेवरती पुढे किती कॅमेरे आहेत? अ, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
एस टी सी लाईव्ह प्रक्षेपण राहील.
बरं, आणि त्याचबरोबर दादा, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर ह्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत.
पशुवैद्यकीय अधिकारी देखील उपस्थित राहणार आहेत.
त्याचबरोबर या ठिकाणी दिवसभर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात अ, मैदान हे अ, गावापासून लांब आहे, त्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली आहे.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था देखील केलेली आहे. पिण्याच्या पाण्याचे तीन टँकर आपण तीन बाजूला मैदानाच्या सोडणार आहे.
हां, त्याबरोबर मैदानामध्ये काय तांत्रिक त्रुटी त्रुटी असतील, अडीअडचणी असतील, ह्या सर्व तांत्रिक त्रुटी अडीअडचणी ह्या मैदान सुरू होण्याच्या अगोदर तुमच्याकडनं सर्व पूर्ण केल्या जातील का?
सर्व पूर्ण केल्या जातील,
आपण पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये अ, बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी लागते, त्यामुळं या मैदानाच्या अपडेट ज्या असतील तर ह्या अपडेट आपल्या अ, आयोजकांमार्फत वेळोवेळी व्हॉट्सॲप ग्रुपच्या द्वारे दिले जातील का?
दिले जाते वेळोवेळी व्हॉट्सअप ग्रुपद्वारे.
त्याचबरोबर जर अवकाळी पावसाने मैदान पूर्ण व्हायच्या अगोदर हजेरी लावली तर त्यावेळेस काय निर्णय घेतला जाईल?
त्यावेळेस जी ब बारामती तालुका बैलगाडा संघटना जो निर्णय घेईल त्याप्रमाणे आपण निर्णय घेणार.
हं. निर्णय घेणार आहात. बरं, त्याचबरोबर दादा दादा आता फाटी कशी आहे?
फाटी अ, आठशे फूट पल्ला आहे आपला. फाटीच्या आतलं अंतर पंधरा फूट आहे.
हं.
पंधरा फूट ठेवलं कारण आदत वासरांना म्हणजे पळायला जागा असावी व्यवस्थित.
आणि रान कसं आहे पळायला?
रान एकदम मऊ आहे. अगदी लहान मुलाने चप्पल काढून जरी खालून वरती चालत आला तरी दगड टोचणार नाही असं रान आहे.
असं रान एवढं चांगलं करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आता एक जाता जाता शेवटचा प्रश्न, लॉबी टचचा निर्णय कसा असणार आदतचा?
लॉबी टचचा निर्णय, जर गाडी लॉबी टच झाली तर त्याला निकाल असेल. लॉबी म्हणजे एक तासाच्या पलीकडे एक पाय किंवा एक चाक गेलं तर ती गाडी बाद देण्यात येईल.
बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही?
ह्या सुप्याच्या मैदानामध्ये कुठल्याही गाडी मालकावर कधी अन्याय होणार नाही आणि हे मैदान व्यवस्थित होईल. जास्तीत जास्त ऑनलाईन नोंदणी करावी आणि आपला सहभाग दाखवून मैदानाची शोभा वाढवावी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
चालतंय, धन्यवाद दादा.
नाद एकच.